नमस्कार सर्वैले. हा, माझ्या बहिणी भावाईले नमस्कार शांताबाईचा. कसे आहे तुम्ही सगळेजण? मजेत आहे ना? मजेतच राहा आणि हसत राहा, मस्त मजेत राहा, हसत राहा. टेन्शन विसरा सगळं, असेल नसेल टेन्शन काही तर. हां, आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. आपण व्हिडिओ त्यासाठीच तर बनवतो की रोजच्या धकाधकीच्या जीवनापासून थोडंसं काहीतरी व्हिडिओ पाहिल्यानंतर मनोरंजन वाटलं पाहिजे. हाच हेतू आहे माझा, दुसरा काही नाही आहे. तुमचं मनोरंजन करणे हाच आमचा हेतू आहे. तुमचं मनोरंजन होत असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट्स करत जा, शेअर करत जा. आता 2 दिवस थोडंसं लग्नाची गडबड होती माझ्या मागं, म्हणून मी एका चॅनलचा व्हिडिओ कंटिन्यू टाकू नाही शकली, पण या चॅनलचा व्हिडिओ मी टाकला. आता त्या आपलं चॅनल जे आहे दुसरं, त्याचा व्हिडिओ आज संध्याकाळी येऊन जाईन तुम्हाला 5:30 वाजता, पाहून घे जा मराठी कार्टून हबचा. आणि दुसरं असं की तुम्ही म्हणता शांताबाई असं नका दाखवू, शांताबाई तसं नका दाखवू, तुम्ही याचं पाहून करता, तुम्ही त्याचं पाहून करता, या चॅनलचं पाहून करता आणि त्या चॅनलचं पाहून करता, आणि हे बोर झालं आणि पाहिल्यासारखं आहे, दुसरं दाखवा. तर तुम्हीच सांगा तुम्हाला काय पाहायचं आहे. तुमचं मनोरंजन व्हावं हेच माझी इच्छा आहे. तर तुम्ही सांगा, तुम्ही सांगा कमेंट्स करून तुम्हाला काय काय पाहायचं आहे. तुम्ही जे कमेंट्स करसाल तसे व्हिडिओ मी बनवीन, फक्त तुम्ही कमेंट्स करा. आता मागं जी शोभाची स्टोरी होती ते एका ताईने मला कमेंट्सच केली होती, त्यानुसार मी दाखवलं ते. आता दुसरी पण एक स्टोरी आहे तयार माझ्याकडे, एका ताईनं कमेंट्स केलेली आहे, पण थोडा जरा वेळ लागेल. सत्य घटना आधारित स्टोरी आहेत त्या, त्या आपण कार्टूनच्याद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्हालाही पा, तुमच्याकडे जर कोणतं टॉपिक असेल तर सुचवा मला, ते दाखवते मी, मला काय. तर चला मग आता बोर काही करत नाही, व्हिडिओ पूर्ण पाहायचा चला आपला. <laughs> गुलाबाचं फुल पाहिलं की डोक्याला लावाच वाटते मला तोडून. लहानपणीपासूनची सवय आहे, गुलाबाचं फुल दिसलं की तोडून डोक्याला लावलं, बस हेच आहे माझं. तिथे एवढ्या एवढ्या मोठ्या सिटीतही, पुण्यातही मी गुलाब दिसलं कोणाच्या घरी गेली फ्लॅटमध्ये आणि कुंडी ठेवलेली असली, त्याला फुल आलेलं असलं, तोडून लावतेच मी. काय माहीत काहून तर गुलाबासोबत काय माझं नातं असं हेच नाही माहीत. <laughs> किती सुंदर झाडं झाले पण आता. आता खरंच बबिता वहिनीनं खूप मस्त घर सजवलं गड्या, अंगणी मस्त सजवलं. पहिलं काही राहिलंच नाही. पहिलं आमचं माहेर पण माहेराचं घर वाटतच नाही आता. हे सगळा नवीन कारभार आहे वहिनीच्या हातचा, सगळा नवीन कारभार. हा, आता नवीनच घर बांधलं म्हणा बाईनं, कारभारही नवीनच झाला नाही काय. पहिली सगळी जुनी आठवण मिटूनच टाकली बाई येईनं. थोडंफार तरी थोडंसं ठेवायचं असतं मातीचं, तेवढीच एक आपली आठवण. खरंच पण माहेरच्या मातीचा सुगंधच वेगळा राहते नाही काय. खरंच किती काही म्हटलं तरी आपण त्या घरात त्या मातीत जन्म घेतलेला असते. खरंच ही आठवण मनातली जातच नाही. हां, किती काही आपल्याला तिकडे चांगलं भेटो, किती काही श्रीमंताच्या घरी आपण पळू, पण माहेरचं नातं खूपच घट्ट राहते. ते आपण जन्म घेतलेला असते, लहानचं मोठं झालेलं असतो, आपले मायेची माणसं असतात ती. पण हे सर्व सोडून जावं लागते ना परक्याच्या घरी, परक्याचं घर सजवायसाठी. तेच तर मोठं आहे लेकीबाईचं, खूपच मोठं कठीण परिस्थिती आहे बापा खरंच.
वहिनी, ओ वहिनी, वहिनी.
काय हो ताई, तुम्ही बोलावलं का मले? अन गुलाबाचं फुल <laughs> तोडलं काय गुलाबाचं फुल? हो, बरोबर आहे. ते गुलाबाचं फुल दिसलं की तुम्हाला तोडून डोक्यातच लावा वाटते. आज कोण हातात आहे? लावलं नाही का डोक्याले?
<laughs> लावलं होतं वहिनी, पण ते काही पिन नाही काय नाही, निसटलं ते, म्हणून हातात घेतलं. मस्त झालं वहिनी, आता झाडं गिडं मस्त लावले हो, रोपं गिपं हा मस्त केलं म्हटलं, तेच पाहून राहिली होती. मस्त गार्डनच तयार केलं छोटंसं. कोणाची आयडिया आहे? दादाची आहे की तुमची आहे?
दादाची नाही तुमच्या आणि माई नाही, तुमच्या भाचीची आयडिया आहे ती, पिंकीची. बाप्पा, लयच हरी काय बाई तिले ताई, लयच हरी काय तिले झाडं फुलं लावायचा. माय बाई जसं मोबाईलात पाहते की तसंच करते. नाही तर मग कोणाच्या घरी गिरी गेलं, आता शांताबाईच्या घरी किती मोठा बगीचा आहे, बस त्याचीच काफी करते ते. म्हणजे आई, शांताकाकूच्या घरी पाहिलं किती मोठं गार्डन आहे, आपल्या घरी बी करू. तिने म्हटलं बाई राहू दे, त्या पैशावाल्या आहेत. हा, त्याच्या घरून असं किती मोठ्या कुंड्या आणल्या शांताबाईला, तशाच दिल्या बरं, कुंड्याही तशाच दिल्या, रोपासहित दिल्या. आता त्याच्या घरी कसं त्या ते जुनं त्याच्या पोरीनं माय बाई तिकडून आणले होते माय झाडं, आली तिथं माय बाई शहरातून आणले होते झाडं, इकत आणले होते इकत. ते ही पोरगी घेऊन आली आणि शांताबाईनं पैसे नाही घेतले. लय हरी का तुमच्या भाचीले झाडं फुलं लावायचा.
हो ना वहिनी, माई भाची मायावरच गेली बरं काय. मला नाही काय लहानपणी किती हरीक होता बापरे. पहिले तर माहिती काय मातीचं घर होतं म्हटलं, तो गड्डा केला की लावलं, गड्डा केला की लावलं, इकडून तिकडून माती आणून रोप जमीनच लावून देऊ, मग तेच माती सावटून त्याला लावून देऊ. बाबा इतके कल्ला करत, इंदुबाई इतकी कल्ला करे, पण माई सवय काही जाईच नाही. <laughs> लय मायावरच गेली वहिनी पिंकी. हा, माझ्यासारखा हरिका झाडा लावायचा तिने.
हो ना, खरंच तुमच्यावरच गेली. तुमच्यासारखं शिक्षणही आहे, शिक्षणात हुशार आहे बरं तुमच्यासारखंच ते. आम्ही म्हणतही असतो तिले की तू तर लाईन हातावरच गेली हो बाई शिक्षणात, अभ्यासात, सगळ्या गोष्टीत लाईन हातावरच गेली.
हो वहिनी, खरंच मायावरच गेली, मायावरच गेली. पण काय पिंकी, <laughs> मग नाही तर काय माय, रक्त आहे शेवटी. हा, रक्त आहे, रक्ताकडे रक्तावरच जाईन ना. <laughs> आता कुठे गेली वहिनी पिंकी?
गेली माय खेळाले सोबतींनी सांगो. तिले काय सोबतींनीची कमी आहे काय म्हटलं. बापा, दिवसभर तिले कधी जेवण नसलं चालले, पण तिले खेळायला पाहिजे. आ तिले म्हटलं आता लहान होई राहिली बाई तू, सातव्या वर्गात गेली, तर जरा अभ्यासाकडे लक्ष दे. पण कायच नाही बाई, तशी लय हुशार आहे, तशी लय हुशार आहे. तुमच्यासारखी आहे ना तिचं डोकं. पण आता एकदा वाचलं की लक्षात राहते बरं तिच्या. पण आपल्याला जीवाला वाटते ना की माय बाई अभ्यास केला पाहिजे. तुम्हाला सांगतो म्हटलं ताई, आता वेळेवर अभ्यास केला तिनं, पण तरी बी किती चांगले मार्क आहेत तिले. मग काय तर 80% आहेत ना तिले.
हो मग, आमचा माइंडच लय शार्प आहे.
बरं आहे माय बाई.
बबिता व, बबिता, काय करून राहिली व? माय बाई, माय बाई, गुलाबाचं फुल गेलं हाती आलं गी ननदबाईच्या. कोणाला देऊन राहिला बाबा गुलाब? तुम्हाला घ्या वहिनी.
नाही बाई, जा की दिलं माहिती टेकून माया हाती गुलाब. हा <laughs> नाही हो वहिनी, मला माहिती आहे तुम्ही येऊन राहिला म्हणून तुमच्यासाठीच तोडलं होतं. चला हट खोट्या, मला माहित नाही का तुम्हाला गुलाबाचं फुल दिसलं की तोडून डोक्यात लावा वाटते, मला सांगून राहिल्या. हा <laughs> लहानपणापासून पाहतो ना तुम्हाला. वहिनी हा म्हणून काय झालं, लहानपणापासून पाहतो. हा वहिनी ते तर आहेच, वहिनी हा पण आईसारख्या आहे ना माया. हो का हो? ते कुठे ती भाऊजी गेला ना बबिता, भाऊजी कुठे गेली ती रंजना, आणि इंदुबाई कुठे गेले?
हाय ना घरात, हाय मी भाऊजी घरात, इंदुबाई बी आहेत घरात. तर चला ना घरात तुम्ही बी. काय काम होत तुम्हाला भाऊजी सांग बापा माय?
अहो म्हटलं आता दोघी बहिणी ती येईल आहेच म्हटलं, पण ती भाऊजी बी म्हटलं चालली गेली जाईन म्हणून म्हटलं चहा घ्यायला सगळ्याला बोलावून येतो. हा ते बबनेश बाबा मला ना लय नांदा लावून राहिले, म्हणत की पिंकीची मामी येलाय बा, जाय ना म्हणत शांता अन्न म्हणत बोलावून चहा घ्यायले. म्हटलं हा थांबा, म्हणत ते बाई चालली गेली जाईन मग जाशील का म्हणत तू, ते पाहुणीन बाई काय लय दिवस राहते म्हणत, आपली सारिका लगी इंदुबाई राहील म्हणत लय दिवस 8-15 दिवस, पण ती पाहुणीन बाई काय राहते म्हणत लय दिवस, म्हणून माया मी पहिलं बघीना आली. हा तर तिले लगी या दोघीले आणि तू बी चहा घ्यायले माझ्या घरी. हा चला ना मग, फक्त चहाच का हो वहिनी, पार्टी गिट्टी काहीच नाही का नंदाईले, चहावरच भागवता काय? पार्टी चला ना तुम्ही म्हणसान तिथं तिथं पार्टी कुठे पाहिजे पार्टी, अकोल्याला पाहिजे? नाही बापा अकोला गिकोल्याला नाही पाहिजे. मस्त आपण काय करू माहिती आहे का, मस्त वावरात जाऊ डब्बे घेऊन सगळ्या जणी. हा नंदा भाऊजा या, मस्त मजा येते. हा वावरात डब्बे खाऊ मस्त, वावरी पाहिजे होती त्या निमित्तानं. बरं जशी तुमची इच्छा, जाऊ ना, पहिले दिवस ठरवून घेऊ कधी जायचं कधी नाही तर चाललं जाऊ मग. आता हे वारा पाण्याचं कसं असं म्हणजे पाहूनच जायला लागते बाई. बांध बाई आता काही मोसून नाही काही नाही, पाणीच उरलं विचार येवो किती पाणी उरान हवा सुटून राहिली, सांगा बरं काय करा. नाही येत <laughs> मी गेली म्हणजे काहीच नाही येत पाहिजे कधी. हो ती आहे म्हणा, तुम्हाला पाहूनच पळती ते वारं. <laughs> बोला हो माई त्या रंजनाले आवाज देतील सांगतो, म्हणजे या बाईनं सांगितलंच नाही मला.
ओ वहिनी चला बरं बाहेर, शांताबाई आले.
आता माय बाई बोला शांताबाई काय म्हणता, मुले आवाज दिला तुम्ही? हो हो रंजना, हो म्हटलं चहा घ्यायला येजो माझ्या घरी. हा या दोघी जणी येतील आणि तू येजो. हो येतो ना चहा घ्यायला. बरं बरं आता चिऊ काय तू या म्हणा ना, आता येशील तर आता ये, चाल ना चाल, चला हो सारिका चला बरं. आणि त्या इंदुबाईला आवाज देऊ बबिता, चला. बरं वहिनी जा तुम्ही समोर चहा की ठेवा, येतोच आम्ही. हो या मग. आणि हा तुमचं गुलाबाचं फूल हा <laughs> द्या माझ्या डोक्याला लावून तेवढं. माय बाई हे आहे का हो ताई, हे आहे का शांताबाईचं घर? बापा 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 बापा, केवढा मोठा राजवाडा आहे हा तर राजवाडा. हो ताई हेच आहे शांताबाईनीचं घर. शांताबाईनी म्हणजे पहिलेपासून ना चांगल्या पैशावालेच आहेत ना शांताराम भाऊ. मग काय तर 100 एकर वावर आहे त्याच्या घरी, सगळं चांगलं आहे त्याचं, गाडी बंगला सगळं चांगलं आहे. तुम्ही पाहिलंच नव्हतं काय? नाही बापा मी आलो तर पाहिलं, लयच मोठं आहे ना. आणि तिकडे बी आहे काय हो माय बाई, लय मोठं, मला तर वाटतं 3-4 एकर तर त्याचं, 3-4 एकर त्याचं घरच आहे बाबा बांधलेलं इथं.
हो, हे म्हणजे एक एकरात तशीच बाई बांधेल. हो, लय मोठी जागा आहे ना, लय मोठी जागा आहे. इथं काहीच नाही, अंदर चाल जाऊन पा, अंदर लय मोठा आहे. मागचं अंगण तिकडलं माय बाई लयच आहे ना. मी तर म्हणतो ना, लग्न कधी केलं की नाही बबण्याचं, तर मंगल कार्यालय घ्यायची गरजच पडत नाही, तिच्याच लग्न होते. पण मोठ्या लोकांचे मोठेच असले, ते कायले माझ्या घरात करतात लग्न, माय तर कार्यालय घेतात. असं आहे ना. लयच मोठं घर आहे, लयच मोठं. आणि जेवढं घर मोठं आहे तेवढं मनही मोठं आहे बरं शांताबाईचं. लय मोठ्या मनाची आहे शांताबाई, लय चांगलं आहे. म्हणजे शांताबाईचं मन एवढं चांगलं आहे म्हटलं की पूर्ण गावासाठीच, असं काही नाही, सगळ्यासोबत त्याचा सारखाच व्यवहार आहे. कोणासोबत त्याचं चांगलंच आहे आणि चांगलंच पटते. त्याचा कोण किती काही राग केला, किती काही दुश्मन आहे केल्या, तरी राग करणार थंडा पडते, पण शांताबाईला काहीच फरक पडत नाही. म्हणजे ते समजा हत्तीसारखंच जीवन आहे. हत्ती कसा हत्तीच राहते शेवटी, तो राजा हा राजाच राहते. बाकीच्या प्रजेची तरी काय हे नसते एवढं, राग करा, लोक करा, काही करा. पण खरंच शांताबाईचा स्वभाव तसाच आहे. म्हणजे मोठं मोठे आहेत त्या, शरीराने मोठे आहेत, मनाने मोठे आहे आणि प्रॉपर्टीने मोठे आहेत, सगळ्या मोठ्याच आहेत.
या बाया हो, <laughs> इथंच उभे राहता काय? हा चला अंदर चला. तिकडे झाडाला पाणी घालून राहिली मी. बोलले बाई, उन्हाळ्यात झाडं सोकतात व ताई, किती कोई पाणी घाला बाई, सोकतातच सोकतात. अहो, रोज दोन टाइम पाणी घालतो तरी बी झाडं सोकतातच. हो ना वहिनी, तुमच्या अकोला जिल्ह्यात किती ऊन आहे माय बाई. अकोला जिल्ह्यात लय ऊन आहे माय बाई. अकोला तर फेमस आहे माय उन्हासाठी, तापमानासाठी तर अकोला फेमस आहे. हो, आमच्या अकोल्यात लय ऊन तपते हो बाई, आमच्या अकोला जिल्ह्यात लय ऊन तपते. चला घरात चल व रंजना, चल. माय बाई, बाहेरच तर चांगलं लागून राहिलं माय बाई. शांताबाई, घरात कायले नेता? थंडी थंडी गार हवा लागते झाडाची मस्त. कुठे ऊन आहे माय, किती मस्त लागून राहिलं. अहो चाल ना घरात, घरातही थंडच आहे ना, एसी लावेल आहे ना. हो, घरातही थंडच आहे. आता माय एसी लावेल आहे काय हो, असं काय? चला चला माय, त्या एसीची हवा मला खाऊन पाहू द्या बापा, कशी लागते तर. म्हणजे मी एकतर गेली होती की नाही, एकदा गेली होती मी माया समजा भाऊजीच्या मावस बहीणच्या घरी, तिच्या घरी होता बाई तो एसी. माय बाई, उठाच नाही वाटे मला, तुम्हाला सांगतो. थंडी थंडी हवा लय चांगली लागे बाई अंगाले. चला चला चला, नाही बाई, दाखावर मला एसी कसं असते तर. हां, मला जशी एसीची हवा खाऊ दे. <laughs> चाल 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 मग, चला हो ताई.